इकडं तुम्हाला डिफरंट डिफरंट टाईप्स ऑफ मिरच्या म्हणजे सात ते दहा प्रकारच्या मिरच्या तुम्हाला पाहायला मिळेल.
हे आम्रपाली आम्रपाली
हां, आम्रपाली पाहू शकता तुम्ही. संकेश्वरी आहे दोन. ही लवंगी मिरची आहे, ही पण दोनशे रुपये तुम्ही पाहू शकता. ही पांडी मिरची आहे, काश्मीरी मिरची आहे, किलो.
काश्मीर मिरची
रेशमपट्टी साडेतीनशे किलो तुम्हाला पाहायला मिळेल आणि शिमला तुम्हाला साडेचारशे. मोठी मोठी मिरची आहे, पाहू शकता तुम्ही. म्हणजे
सकाळी सात वाजता खोलतो, संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत. आणि म्हणजे चंद्रेश मिरची ओके, सर्व काही.
चंद्रेश जैन. मसाला, किराणा, कडधान्य सर्व मिळतं.
ती पिशव्या भरलेल्या आहेत आपल्या उरणवाल्यांच्या.
असे आम्ही इथेच आलेले, पण चांगला होता मसाला, मिरच्या पण चांगल्या.
हां, ओके, एक नंबर. आणि रेट वगैरे काय कन्व्हिनियंट आहे? Okay, reasonable rate.
सत्तर वर्षापासून.
सत्तर वर्षापासून. तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आलो थेट पोयनाडला. का आलो आहे तर इथं स्पेशल होलसेलमध्ये तुम्हाला मिरच्या पाहायला मिळतात. इन the sense तुम्ही घेणार, इथून मिरच्या घेऊन जाणार. इकडं तुम्हाला डिफरंट डिफरंट टाईप्स ऑफ मिरच्या म्हणजे सात ते दहा प्रकारच्या मिरच्या तुम्हाला पाहायला मिळतील आणि एकदम स्वस्त दरात, म्हणजे दोनशेपासून स्टार्ट होणार ती तीनशे चारशे रुपये किलो एक एक मिरची असणार आहे. सो डिफरंट डिफरंट भाव असणार आहे. सो रेट हा कवर कवर करण्याचा ट्राय करणार आहे. काही ठिकाणी डायरेक्टली तुम्हाला किलोवर म्हणजे तेवीसशे चोवीसशे पंचवीसशे अशा एकदम किलोवर पण मिरच्या भेटतात आणि नॉर्मल तुम्हाला मिरचीचा किलो वाईज पण भाव आहे. तो सर्व मी कॅ कॅप्चर करण्याचा ट्राय करणार आहे. सो स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. चला तर भेटूया थेट आपण मसाला मार्केटमध्ये. मित्रांनो, हा एक दुसरा एंट्रन्स आहे I love पोयनाड आणि पोयनाड ग्रामपंचायतीची अशी कमान भेटेल. इथूनच स्ट्रेट जाल तर तुम्हाला मिरची गल्ली लागेल मिरची मार्केटला. आणि मिरची मार्केट पोयनाडच्या इथून डायरेक्टली स्ट्रेट याल. हा बघा, तुम्हाला असा स्मारक भेटेल पाहायला. हा एक स्मारक आहे छोटासा. तिथंच तुम्हाला हरकचंद चिमणाजी जैन हा एक किराणी माल आहे. असेच तुम्हाला दोन तीन दुकानं पाहायला मिळतील मसाल्याची. आणि प्लस नॉर्मल दुकानं तर चालू आहे because समोरचा बाजार भरला आहे. सो हा पूर्ण बाजार भरलेला असेल, तिकडं पण तुम्हाला बाजार भरले असेल. तर डायरेक्टली जाऊया, मिरच्यांचा काय भाव असेल ते एकदा बघूया. जर टाईम भेटत असेल त्यांना तर त्यांना विचारूया. मित्रांनो, मिरची पाहू शकता, कोणती पण मिरची दोनशे रुपये आहे. ही वाली पाहू शकता तुम्ही. हा एक डिफरंट टाईप आहे मिरचीचा. आणि इकडं तुम्हाला एकदम सुकीवाली थोडी मिरची पाहायला मिळेल. आणि ही बघा, ही छोटीवाली मिरची आहे, छोटीवाली मिरची आहे. सर्व या मिरच्या आहेत त्या दोनशेला आहेत. ही मोठीमध्ये आहे, सर्वात मोठी लांबडी आहे बघा, पाहू शकता, हाता एवढी आहे, एकदम मोठी. आणि तुम्हाला काश्मीरी मिरची आहे, काश्मीरी मिरची तुम्हाला चारशे रुपयाला भेटेल. एकदम तिखट वगैरे असेल, लाल लाल असते. हे बघा, पाहू शकता तुम्ही मित्रांनो, ही पाहू शकता तुम्ही, तीनशे रुपये किलो आहे.
तर दुकानाचं नाव तुम्हाला इथं डायरेक्ट दुकानाचं नाव नाही, डायरेक्टली तुम्ही येऊ शकता. हे काका बसलेत, सो इथून तुम्ही घेऊ शकता. दोनशेपासून चारशेपर्यंत मिरची तुम्हाला पाहायला मिळेल. नॉर्मल किराणा पण आहे, प्लस तुम्हाला मिरची पण पाहायला मिळेल. त्याच्या स्ट्रेट तुम्हाला हरिचंद दुकान आहे. चला जाऊया, तिथला रेट पाहूया. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हा आहे दुकान, डायरेक्टली मिरच्या बघा तुम्ही पाहू शकता एकदम. आणि दुकानाचं नाव आहे हरकचंद चिमणाजी जैन. आणि मंगळवारी हा दुकान तुम्हाला बंद पाहायला मिळेल आणि इतर दिवशी तुम्हाला हा दुकान चालू असणार आहे. आणि तुम्हाला मोबाईल नंबर असेल तर हा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, प्लस खाली पण पाहायला मिळेल. चला तर रेट बघूया मिरच्यांचा काय असणार. तर मित्रांनो डिफरंट डिफरंट व्हरायटीमध्ये मिरची आहे. बघा ही मिरची कोणत्या टाईपची आहे? ही मिरची कोणत्या टाईपची आहे?
ही आम्रपाली.
हां, आम्रपाली.
आम्रपाली
ही कशी आहे? दोनशे किलो, दोनशे रुपये आम्रपाली.
हे दोनशे रुपये.
आणि ही वाली कोणती आहे?
ही संकेश्वरी दोनशे रुपये.
हां, संकेश्वरी आहे, पाहू शकता तुम्ही, संकेश्वरी आहे, दोनशे रुपये किलो.
संकेश्वरी दोनशे रुपये.
आणि ही वाली ही लवंगी मिरची आहे, ही पण दोनशे रुपये किलो ना? ही दोनशे रुपये किलो.
ही पांडी बोलतात, पांडी.
आणि हा लवंगीला पांडी बोलतात.
पांडी नाही, ही लवंगी नाही, ती पांडी आहे.
ओके, ही लवंगी आहे. आणि ही बघा तुम्ही पाहू शकता ही पांडी मिरची आहे. ओके, आणि ती वाली दादा काश्मीरी. आणि त्याच्या साईडची ती शिमला आणि पट्टी. मित्रांनो ही पाहू शकता तुम्ही काश्मीरी मिरची आहे.
ही काश्मीर मिरची आहे.
ही जास्त असेल ना? हिचा काय किलो आहे?
इथं काश्मीरी या तीनशे रुपये.
काश्मीरी तुम्हाला तीनशे रुपये किलो पाहायला मिळेल. आणि ही कोणती आहे का दादा?
ती रेशमपट्टी.
ही रेशम रेशम पट पट्टी. मित्रांनो ही पाहू शकता रेशम पट्टी. आणि ही आहे शिमला. शिमला पाहू शकता कसली मोठी आहे बघा शिमला मिरची, तुम्ही पाहू शकता. बघा या दोन्ही दो कितीला आहे, कसा रेट आहे? रेशम पट्टीचा काय रेट आहे?
रेशमपट्टी साडेतीनशे रुपये किलो
रेशम पट्टी साडेतीनशे किलो तुम्हाला पाहायला मिळेल. आणि शिमला मिरची, शिमला तुम्हाला साडेचारशे.
आणि शिमला साडेचारशे रुपये.
मोठी मोठी मिरची आहे, पाहू शकता तुम्ही. अजून कोणत्या व्हरायटीची मिरची आहे?
काश्मीरी आठ जातीचे येतात मिरच्या.
काश्मीरी बघितली, आठ जातीच्या मिरची आहेत. आणि ही काश्मीरी कशी आहे?
ही काश्मीरीच्या साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपये किलो. तुमचं नाव?
दिनेश जाधव.
जिनेश जाधव.
जाधव.
इथलेच तुम्ही?
इथलेच.
ओके. आणि कधीपासून हा आहे?
जवळजवळ सकाळी सात वाजता खोलतो, संध्याकाळी सात वाजेपर्यंत.
म्हणजे सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सात वाजेपर्यंत. आणि मंगळवार बंद लिहिलं आहे तर मंगळवारी बंद, रविवारी चालू भेटेल.
मंगळवार मंगळवार बंद असते, रविवारी चालू भेट.
ओके, रविवारी चालू भेटेल. तर चांगलं असं दुकान आहे, नेहमी तुम्ही या नक्की व्हिजिट करा या स्टोअरला.
मंगळवार बंद असते.
सात प्रकारच्या मिरच्या तुम्हाला पाहायला मिळतील आणि दलून पण आठ प्रकारच्या मिरची तुम्हाला पाहायला मिळतील.
आठ आठ प्रकार येतात. आठ
दलून पण इथूनच मिळेल.
नाही, दलून नाही, दलून
मग फक्त मिरच्या तुम्हाला भेटेल. दलायला तुम्हाला इकडं कुठं दलायला?
दलायला इकडे आहे, ते पोयनाडला आहे, दुसरा शहाबादला आहे.
हां, ओके ओके, चालेल, ठीक आहे, ओके. हा बघा हा मामा आलेला आहे. मामा तुमचं नाव?
अरुण जुईकर, नवीन then.
अरुण जुईकर. कुठले तुम्ही इथलेच? Naveen then. Okay. सर्वजण एकदम मिळून मिसळून, भरपूर क्राऊड असतो. आज तर सोमवार आहे त्याच्यामुळे जास्त क्राऊड तिकडं पाहायला मिळतो. पण मर मिरचीचा पूर्ण भाव तुम्हाला समजलेला आहे. नक्की व्हिजिट करा या दुकानाला.
आणि कुठल्या प्रकारची मिरची आहे ते सर्व प्रकारच्या मिरच्या तुम्हाला इथं बघा पाहायला मिळतात. संकेश्वरी, घाटी, बेडगी, लवंगी, रेशमपट्टा, काश्मीरी, आम्रपाली, शिमला सर्व प्रकारची मिरची पाहायला मिळते. चला अजून आतमध्ये बघूया काय काय पाहायला मिळते आपल्याला. मित्रांनो फायनली एंट्री केली आपण दुकानामध्ये. कडधान्य वगैरे पाहू शकता. आणि दादा आहेत. दादा आपलं नाव?
चंद्रेश जैन.
चंद चंद्रे चंद्रेश जैन.
चंद्रेश जैन.
तर दादा काय काय भेटतं आपल्या इथं? मसाल्याचं तर ऑलरेडी मिरची, ओके, सर्व काही.
आपल्याकडं मिरची, मसाला, किराणा, कडधान्य सर्व मिळतं.
काय भाव असेल मिरचीचा? तर भाव मी ऑलरेडी सांगितला आहे. बाकी हलकुंड वगैरे कसं काय असणार आहे?
हळकुंड तुमची दोनशे रुपयापासून दोनशे साठपर्यंत,
दोनशे रुपयापासून दोनशे साठ. आणि कच्चा मसाला कसा असणार आहे? अख्खा मसाला आपला
पाच पाचशे रुपयापासून आठशेपर्यंत.
पाचशे रुपयापासून आठशे. आणि आपला गरम मसाला असेल का
गरम मसाला तोच पाचशे रुपयापासून आठशेपर्यंत.
आठशेपर्यंत. अजून काय काय कडधान्यामध्ये कसा भाव असणार आहे?
कडधान्यामध्ये तुमचा चवळी एकशे पन्नास रुपये आहे, चणा डाळ शंभर रुपये आहे, त्यानंतर वाटाणा एकशे वीस रुपये किलो, तूर डाळ एकशे वीस आहे, मूग डाळ शंभर आहे.
ओके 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 मूग डाळ शंभर आहे. ओके, अजून काय?
मसाला आणि किराणा आहे.
तेवढाच आहे. आणि विकायचं तर तिकडं म्हणजे दलायचं वगैरे असेल तर इकडं नाही, डायरेक्ट पोयनाडला जाणार.
अख्खा ठेवतो आपण.
आपण अख्खा ठेवतो फक्त. चालेल, नक्की दादा, thank you. हां दादा, तुम्ही कडधान्य पाहू शकता इकडं. ही बघा कडधान्य ऑलरेडी दादाने रेट सांगितला आहे, तर मी स्क्रीनवर रेट टाकतो. आणि आजची गर्दी कमी आहे because Sunday असेल तेव्हा जास्त गर्दी असते, आणि तरी पण सोमवारी पण भरपूर गर्दी आलेली आहे. इकडं उरणची माणसं आली, दिगोड्यावरून माणसं आणलेली आहेत. <laughs> आमच्या इकडं उरणमध्ये जास्तच महाग मिरच्या भेटतात म्हणून इकडं आली. इकडेच येता का पहिल्यापासून? ओके. ह्या ताई विंधनच्या ना तुम्ही? नाही, दिगोडा, दिगोड्याच्या ताई आहेत. ह्या नेहमीप्रमाणे इकडे येतात. सो बहुतेक जण आपल्या उरणची इकडंच मंडळी येतात because आपल्या उरणमध्ये तर भरपूर महाग आहे आणि इवन दलाईचा पण एक्झॅक्ट. ओके, कलंबोलीवर. आणि तिकडचा रेट आणि इकडचा रेट कसा वाटतो तुम्हाला? तिकडचा रेट आणि इकडचा रेट इथंच येतात. सो हा रेट तुम्हाला कन्व्हिनियंट वाटतो, प्लस ट्रान्सपोर्टेशन फक्त येतो. काय दादा बोलता तुम्ही?
साती पाडे इथे जायचं Uranchaa कोंडरीचा पनवेल.
हां, तुम्ही कुठून आला दादा? पनवेलमध्ये कुठं? हां, इकडंच. तुम्हाला कसं वाटतंय प्रतिसाद इकडे?
प्रचंड आम्ही म्हणजे आत्मविश्वास आहे त्यांच्याकडून.
ओके, अजून कोणी आहे का फीडबॅकवाला?
मिरचीचं काम करते कारण पी एफ ऑफिस वाशी याही मला पेन्शन किती पेन्शन म्हणजे अद्याप चालू नाही की त्याही फसवलेलं आहे मला.
हां,
त्यामुळे या वय या वयात मी या मिरचीमध्ये काम करतो, त्याही मला पेन्शन की चालू नाही केली नाही केली.
ओके, म्हणजे तुमचा वय भरलेला आहे. ओके, अजून पेन्शन की चालू नाही, पण पी एफ तुमचा चालू होता.
अरुण भगवान पी एफ चालू सगळ्याकडे म्हणजे पेन्शन घ्यायचं त्याच्याकडं देतच नाही, तुमच्या वर्षावर फेऱ्या मारते.
ओके, ते अजून तुम्हाला दिले नाही.
आता टी व्हीवर
कशासाठी म्हणजे का का देत नाही? काय रिझन सांगितलं नाही?
रिझन नाही सांगत ते, फक्त तुम्हाला फक्त बोलतात तुला पेन्शन मिळेल.
किती वर्षाने मिळेल?
दोन आता अठ्ठावन्न साठ झाले माझे वर्ष, दोन वर्ष यांच्या अंगावर आले.
साठ झाले. ओके
वीस वर्ष मी कॉन्ट्रामध्ये काम केलं, त्याची पेन्शन त्याच्या तिकडे आहे.
ओके
पण ते पी एफ ऑफिसमध्ये वर्षावर फेऱ्या मारते, माझं काम करत नाही असा देश ते द्यायच्यात अरुण रुईकर.
ओके, चालेल बिंदा. तर पाहू शकता गव्हर्नमेंट थ्रू यांनी दो वीस वर्ष पूर्ण काढलेले आहे गव्हर्नमेंटमध्ये काम करून, त्याचा पी एफ वगैरे जमा झाला आहे, पण त्यांना अजूनपर्यंत पेन्शन की स्टार्ट नाही झाली. सो हॅशटॅग मी करतो महाराष्ट्र प्लस हॅशटॅग आपले मुख्यमंत्री असतील त्यांना पण हॅशटॅग करतो.
तर त्यांना पेन्शन की चालू करावी हीच विनंती आहे. नाव तुमचं?
अरुण भगवान जुईकर, नवीन then, पोयनाड.
अरुण भगवान जुईकर, पोयनाडच.
जुईकर, पोयनाड, नवीन then, Then पोयनाड चालू म्हणजे पोस्ट.
ओके, खुद्द पोयनाडचे आहेत. सो Naveen then. ओके, चालेल. तर नक्की मी डायरेक्टली ही पोस्ट मुख्यमंत्री साहेबांना टाकेन आणि लवकरच लवकर तुम्हाला त्याचा आउटपुट मिळू दे हीच काका इच्छा.
हा बोला.
ओके, thank you काका.
हा बरं.
ओके, तर मित्रांनो पाहू शकता यांच्या मिरचीचा डायरेक्टली पिशव्या भरलेल्या आहेत आपल्या उरणवाल्यांच्या. तुमचं नाव? तुम्ही पनवेल. ओके, तुमचं तर ऑलरेडी झालं इंट्रो. नाव पण आई? कल्पना. कल्पना. तुमचं नाव? सारिका. सारिका. तुमचं नाव? दीपिका पाटील. ओके, सर्व आपले उरण पनवेलवाले आहेत आणि मिरच्या न्यायला आले आहेत. आवाज थोडा गेलेला आहे because मिरचीचा भरपूर वास नाकात गेला आहे आणि इकडं पिशव्या भरलेल्या आहेत. दादाचा मस्त असा आउटपुट आहे. सो नक्की व्हिजिट करा या पूर्ण दुकानाला. दुकानामध्ये तुम्हाला अख्खा मसाला मसाला सर्व काही पाहायला मिळेल. तेव्हा दादा पण तिथं बसलेत, सो नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो अजून दादा आहे, ही ताई आहे. दादा तुझं नाव? संदीप. संदीप. तुम्ही पनवेलचे? हो, कलंबोली रोडपाले. ताई तुझं नाव? मोहिनी. तुम्ही पण तिकडच्याच ना? ओके. सर्व उरण आणि पनवेलमधले येतात. बहुतेक आपल्या इकडची लोकं इकडे येतात आणि मसाला घेऊन जातात. डायरेक्ट होलसेल मार्केट आहे, तर नक्की व्हिजिट करा. मिरच्या पण तुम्ही पाहू शकता, एकदम फ्रेश वाटतात. सो मित्रांनो एक व्हिजिट करून झाला आहे. हा इकडं दुसरा सारिका किराणा स्टोअर, यांच्यामध्ये पण तुम्हाला मिरची पाहायला भेटेल. रेट तर सेम असणार आहे, एवढा काही डिफरन्शिएट नसणार आहे. हा मेन होलसेल आहे आणि इकडं तुम्हाला कच्चा मसाला तुम्ही पाहू शकता directly road side street side तुम्हाला पाहायला मिळतोय. दादा रेट काय असेल जरा सांगू शकशील का?
चारशे रुपये किलो आहे.
चारशे रुपये किलो. सो सगळं मिक्स करून भेटेल आपल्याला. ओके, तुम्ही पाहू शकता सर्व प्रकारचा मसाला इथं तुम्हाला पाहायला मिळतोय. अख्खा मसाला आहे, गरम मसाला सर्व आहे, राई वगैरे, जिरा वगैरे, प्लस दालचिनी, तेजपत्ता वगैरे सर्व काही हलकून पण आहे. डायरेक्ट चारशे रुपये किलो, चारशे रुपये किलोमध्ये पाहायला मिळेल. अशीच तुम्हाला भरपूर दुकानं, होलसेल दुकानं प्लस नॉर्मल दुकानं पण पाहायला मिळेल. अजून एक आहे गुलाबचंद शेषमल, हा एक किराणा दुकान आहे. इथं पण तुम्हाला मसाल्याचे म्हणजे मिरची वगैरे पाहायला मिळेल. क्राऊड खूप आहे, ॲक्च्युली संडेला जास्तच क्राऊड असतो. आणि मिरच्या तुम्ही पाहू शकता, हे बघा मिरच्या पाहू शकता, वेगवेगळ्या डिफरंट डिफरंट टाईपच्या मिरच्या तुम्हाला पाहायला मिळते. इकडं पण आहे मेजर चिराग. सो पहिला आपण इकडचं घेऊया गुलाबचंद शेषमल.
कुठला चॅनल आहे?
तर मित्रांनो आतमध्ये आलोय आणि इकडं पाहू शकता.
थांबा जरा.
तर मित्रांनो आतमध्ये आलेलो आहोत. या आई आल्यात. आई तुमचं नाव काय?
माझं अं, बानू दाऱ्यावर, नेरूळ.
हां, ओके. कुठून आल्या तुम्ही? दार नेरुल.
नेरूळ, नेरूळ दारावर.
नेरुलवरचे आहे का? नवी मुंबई. मी पण तिकडचा उरणचा आहे.
हो, खूप
ओके. सो कसा तुम्हाला भाव कसा वाटतो आणि कशा मिरच्या आहेत?
अं, गेल्या वर्षी आम्ही इथेच आलेले, पण अं, चांगला होता मसाला, मिरच्या पण चांगल्या आणि भाव पण चांगला त्यांच्या हिशोबात लावतात.
हां, ओके ओके.
हळद नेल स्वभाव पण म्हणजे चांगला आहे त्यांचा
तेच तर मेन इम्पॉर्टंट असतं. आपल्याला दिलं आउटपुट भेटलं, कस्टमर त्यांनी सॅटिस्फॅक्शन भेटलं, तेच आपल्याला पाहिजे असतं, बरोबर. तर तुम्ही आवडलं ना?
पण आम्हाला चांगलं आवडलं.
नक्की आवडलं. ओके. तर इकडं लेडीज पण आहेत, बहुतेक लेडीज आहेत, त्यांनी पण म्हणजे जर सामान वगैरे पाहिजे असेल तिथून आखा मसाला वगैरे, तिकडं दालचिनी तुम्ही पाहू शकता. आणि हे काका आहेत, हे इथले मेन आहेत मालक. आणि या साईडला पूर्ण मिरच्या ठेवल्या आहेत, इथूनच वजन करून दिलं जातं. सो जरा अकाउंटिंग चालू आहे काकांची. मित्रांनो, फायनली आपली मंडळी भेटली. अमोल दादाचा भाऊ आहे. दादा, तुझं नाव?
अक्षय विजय पाटील.
अक्षय काय काय ताई, तुमचं नाव?
विजय पाटील सांबरे.
वर्षा प्रशांत पाटील.
तुमचं? सर्व तुम्ही कुठले?
इथले.
ताम सांबरी इथला, अलिबाग सांबरी.
अलिबाग, अलिबाग.
ओके, अलिबाग सांबरीची आहे. तर तुम्ही इकडं कशाला आलात? मसाला फक्त घ्यायला.
मसाला मिरची
मसाला स्पेशल. कसा वाटतो त्यांचा मसाला?
एक नंबर आहे मसाला,
एक नंबर. आणि रेट वगैरे काय कन्व्हिनियंट आहे?
रेट एकदम Reasonable.
Okay, reasonable rate. आणि इथून घेऊन तुम्ही मग अलिबागला वगैरे चक्कीत वगैरे ते पिसता.
मसाला हा, आमच्या गावातच आहे शक्य.
ओके, सो हा होलसेल वाटतो तुम्हाला तिकडच्यापेक्षा. ओके, बाकी काय सांगू शकता तुम्ही?
बाकी काय नाही, मिरची वगैरे सर्व म- भाजी पण स्वस्त इथे आहे.
हां, एक आठवडा बाजार भरतो ते तर आहेच.
सोमवारचा बाजार भरपूर लोक रायगडमध्ये टोटल इकडे लोक आहेत.
Correct correct. Okay okay okay, thank you दादा, मस्त अशी माहिती दिली, thank you. मित्रांनो, हे बघा, मसाल्यासाठी मिरची सगळी भुगली जाते.
नाही सांगू तुला पहिला देऊ. एक थांब थोडी वेळ थांब बस. ती टाका एक किलो. मोहिनी उभी रे, किती टाकलं पहिला?
क्राऊड बघू शकता मिरच्यांसाठी.
बस झाली, बस झाली.
ही टाक, ही टाक,
जास्त टाका ही काश्मीरी.
कशी टाक, टाका
डिफरंट डिफरंट टाईपच्या मिरच्या आहेत, सगळ्या एकत्र केल्या जातील.
ही टाक, ही टाक, ही टाक. हा येते, हा येते, ठीक आहे.
ही पण नाही घेतली, ती पण नाही.
शिमला मिरची
हा, शिमलाला पण जायचंय.
मित्रांनो पाहू शकता, सगळ्या टाईपच्या मिरच्या, सात ते आठ प्रकारच्या मिरच्या सर्व मिक्स केल्या जातात आणि एक मसाला क्रिएट केला जातोय.
आता एक ती टाकून सात किलो पुरी कर.
हा, ती पण घे.
आता तुम्हाला मिक्समध्ये एक किलो करू ना, मिक्समध्ये एक किलो
हे बघा, सात किलोचा मसाला झालेला आहे. अंदाज पण बघा किती जुना अंदाज असणार आहे.
टाकायला नाही.
तर काका, तुमचं नाव काय?
प्रकाश जैन,
प्रकाश जैन. आणि कधीपासून हे दुकान आहे?
सत्तर वर्षापासून.
सतरा वर्षापासून. तर काय भाव आहे मसाल्याचा, म्हणजे मिरचीचा कसा कसा भाव असणार आहे?
चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे.
हे कसं आहे? चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे, म्हणजे दहा किलोचं आहे.
दहा किलोचं
प्रत्येक मिरचीचा भाव चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे. हलकून कशी आहे मग?
हळकुंड दोनशे आणि दोनशे वीस.
दोनशे आणि दोनशे वीस दोन्हीमध्ये व्हरायटी असणार आहे. आणि धने वगैरे अख्खा मसाला कसा पडणार आहे आपल्याला?
चारशेपासून सहाशेपर्यंत.
चारशेपासून सहाशेपर्यंत. आणि अजून राहिलं धने, धने कसे असणार आहेत?
धणे इंदोरी एकशे चाळीस रुपये किलो.
इंदोरी एकशे ऐंशी रुपये, एकशे चाळीस.
एकशे चाळीस,
आणि अजून काय असणार आहे आपल्याकडे?
एकशे वीस.
ओके, नाही अजून काय साहित्य असणार आहे आपल्याकडे अख्खा मसाल्यासाठी?
गरम मसाल्याचं सर्व साहित्य मिळेल.
सर्व साहित्य. ओके. आणि मिरच्या किती टाईपच्या असणार आहेत आपल्याकडे मसाल्यामध्ये?
सात आठ नऊ जातीच्या.
सात आठ नऊ. जरा सांगू शकता कोणती कोणती असेल?
बेडगी आहे, घाटी आहे, संकेश्वरी आहे, तेजा आहे, सिमला आहे, काश्मीरी आहे, गुंटूर आहे, बाकी अजून तीन चार जातीच्या मिळतील.
हां, ओके. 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 शिमला आहे, ओके. काश्मीरी आहे, गुंटूर आहे, ओके. अशा बरं. ओके ओके, thank you दादा. तुमचा नंबर वगैरे मी तर डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, वर टाकलेला आहे नंबर, सो डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो. ओके, नक्की व्हिजिट करा या शॉपला. बहुतेक पब्लिक इकडं आलेले आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही कुठले आहात? पनवेल. बहुतेक आपली उरण आणि पनवेलची इकडंच आहेत सगळी. आणि इकडं पण मसाला भरण्याचे सगळे आहेत. हां, ओके. तर मिरच्या तुम्ही पाहू शकता, सर्व टाईपच्या मिरच्या इथं आहेत. इथून पास ऑन केले जाते आणि यांना मुलं पण पाहिजे. सो तुम्ही जर असाल तर मी कॉन्टॅक्ट नंबर देते. आणि ऑलरेडी बहुतेकांनी मिरच्या भरल्यात, डायरेक्ट किलो वाईज मिरच्या भरतात. ह्या मेन इम्पॉर्टंट आहे, नाही तर डायरेक्ट बॉस काय दुसरीकडे जाईल. प्रत्येकजण नावं टाकतात प्रत्येकाच्या बोसक्यावर. आणि इथं फक्त तीन चार दुकानं आहेत, इकडे एक चौथा दुकान आहे आणि अजून पुढं दोन तीन दुकानं असतील. पण मी एक्सप्लोअर करण्याचं दोनच दुकानं एक्सप्लोअर केली. सो सर्वांचा रेट सेम असणार आहे, एवढा काही डिफरन्शिएट नसणार आहे.